श्री स्वामी समर्थ. आपण घटस्थापना केल्यानंतर 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित करत असतो. ह्या दिव्याला कोजळी येते, काजळी येते आणि काही वेळेला काजळी काढताना दिवा विझतो किंवा काजळी न काढल्यामुळे देखील दिवा विझतो. तर या व्हिडिओमध्ये आपण दिव्याची कोजळी किंवा काजळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी काढायची की ज्यामुळे दिवा पण विझणार नाही आणि आपली काजळी देखील निघेल. तर सर्वात अगोदर आपल्याला आपण ज्या तेलाचा किंवा तुपाचा अखंड दिवा लावला आहे त्याच तेलाचा किंवा तुपाचा एक छोटा वेगळा दिवा किंवा निरंजन आपल्याला एका बाजूला पेटवून घ्यायची आहे किंवा तुम्ही पंती जरी घेतली तरी चालेल. तुम्ही ती पंती किंवा दिवा बाजूला पेटवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अखंड दिव्याची काजळी काढायची आहे. आता दिवा इथे तुम्ही कुठल्याही प्रकारचा किंवा कुठल्याही डिझाईनचा किंवा कुठल्याही धातूचा घेतलेला असला तरी चालेल. सर्वात अगोदर आपल्याला दिव्याची वात ही काडीने किंवा चिमट्याने पुढे करून घ्यायची आहे. त्यानंतर कोजळी किंवा वातीखाली आपल्याला एक वाटी किंवा पंती ठेवायची आहे. वात या पद्धतीने पुढे करून घेतल्यामुळे वात आपली विझत नाही. वात थोडी पेटू द्यायची आणि त्यानंतर अल्लाद आपल्याला काडीने पुढची कोजळी ही काढून टाकायची आहे. जर का तुमच्याकडे चिमटा असेल तर तुम्ही चिमट्याच्या साहाय्याने ही कोजळी अलगद काढू शकतात, परंतु यासाठी अगोदर आपल्याला दिव्याची वात ही पुढे ओढून घ्यायची आहे. जर का तुमचा नंददीप असेल, त्याची ज्योत ही वर आकाशाकडे असेल तर तुम्ही अल्लाद खालच्या बाजूने काडीने वात अलगद वर ढकलून घ्या. त्यानंतर वरतून चिमट्याने वात थोडी वर उचलून घ्या आणि त्यानंतर मग तुम्ही चिमट्याच्या साहाय्याने किंवा काडीने त्या दिव्याची देखील वात काढू शकता. आता जर का चुकून काजळी काढताना वात विझलीस तर बघा, मनात कुठलीही शंका न आणता देवीला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि आपण जो बाजूला दिवा पेटवून ठेवलेला आहे पुन्हा या दिव्याच्या साहाय्याने आपल्याला अखंड दिव्याची ज्योत ही पेटवून प्रज्वलित करून घ्यायची आहे. बघा, यासाठीच आपल्याला एक बाजूला तेल किंवा तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपला अखंड दिवा विझल्यानंतर पुन्हा आपल्याला त्या दिव्याने अखंड दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता जर का तुमचा आधी मधी किंवा वाऱ्याने दिवा विझलाच तर तुम्हाला मनात कुठलीही शंका न आणता देवी आईला प्रार्थना करायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे आणि पुन्हा तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून द्यायचा आहे. यासाठीच आपण दिवा जेव्हा प्रज्वलित करतो, अखंड दिवा जेव्हा लावतो त्यावेळेस आपण आईकडे, आपल्या कुलदेवीकडे प्रार्थना करत असतो. आईच्या दिव्याचा मंत्र म्हणून आईला प्रार्थना करतो की हा दिवा 9 दिवस असाच अखंड तेवत राहू दे. तर या पद्धतीने आपल्याला दिव्याची काजळी काढायची आहे. बघा, या पद्धतीने काजळी काढली तर तुमचा दिवा हा विझणार नाही. त्याचप्रमाणे जर का विझलाच तर तुम्ही दुसऱ्या दिवाने पुन्हा हा दिवा लावू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.